I News.
Baglan आदिवासी बहुल मतदारसंघ 172 गाव वाडी वस्त्यांमध्ये वसलेला असून राज्यात कृषीप्रधान तालुका म्हणून त्याची ओळख निर्माण झाली आहे. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात आरोग्याच्या समस्या उद्भवू लागल्याने शेतकरी, आदिवासी, सर्वसामान्यांमध्ये मधुमेह आजाराचे लक्षणं दिसू लागल्याने चिंतेचे ढग कुटुंबियांवर दाटले जात आहेत. अशातच satana शहरातील ॲपेक्स हॉस्पिटलने मोफत डायलिसिस सुविधा उपलब्ध करून दिल्याने तालुक्याला संजीवनीच मिळाली असल्याचे गौरवोद्गार आमदार दिलीप बोरसे यांनी काढले. शहरातील राजमाता जिजाऊ चौकातील ॲपेक्स हॉस्पिटलच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त रुग्णांसाठी मोफत डायलिसिस सेंटर व वंध्यत्व निवारण शिबिराचे उद्घाटन आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर पार्थ देवगावकर, डॉक्टर उमेश मराठे उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार बोरसे म्हणालेत, ग्रामीण भागातील किडनी रुग्णांना डायलिसिस करण्यासाठी धुळे, मालेगाव, नाशिक या ठिकाणी जावे लागत होते. डायलिसिस खर्चिक बाब असून दूरच्या प्रवासातून रुग्णांचीही मोठी गैरसोय होते. ॲपेक्स हॉस्पिटलने राज्य शासनाच्या माध्यमातून मोफत डायलिसिस सेंटर सुरू करून रुग्णांसह त्यांच्या कुटुंबियांना मोठा आधार दिला असून रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार बोरसे यांनी यावेळी केले.
आज आपल्या या baglan तालुक्यातील प्रामुख्याने आपल्या यशवंतराव महाराजांच्या सतनगरीमध्ये ॲपेक्स हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या हॉस्पिटलचे मुख्य प्रवर्तक आमचे गुरुवर्य डॉक्टर किरणजी आयरे साहेब, या हॉस्पिटलचे मुख्य प्रवर्तक डॉक्टर खैरनार साहेब, डॉक्टर खैरनार ताई, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले डॉक्टर देवळीकर साहेब, आमच्या या baglan तालुक्यातील अतिशय हा तसा पाहिला तर आदिवासी बहुल मतदारसंघ आहे. या आदिवासी बहुल मतदारसंघाची व्याप्ती पाहिली तर फार मोठ्या प्रमाणात आहे. baglan तालुक्यात 172 गावं आहेत. 172 गावांमध्ये प्रामुख्याने ज्या ज्या वेळेस रुग्णांना काही सेवा देण्याचा योग असतो त्यावेळेस अतिशय म्हणजे मजबुरीने आम्हाला नाशिक, मालेगाव, धुळे या ठिकाणी जायचं आणि त्यात प्रामुख्याने आपल्या या अपेक्स हॉस्पिटलमध्ये सन्माननीय डॉक्टर किरण आहिरे, डॉक्टर खैरनार त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून डायलिसिस आजारावर जे आता नवीन निदान आपल्या इथं सुरू करण्यात आलं, त्यात आमच्या या ग्रामीण भागातील आदिवासी बहुल मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांना, आदिवासी जनतेला मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. कारण की आमची व्याप्ती ही डांग जिल्ह्याच्या टोकाजवळ आमचा मतदारसंघ थांबतो, इतर धुळे जिल्ह्याच्या बाँड्रीपर्यंत जात असतो. पण आमच्या या तालुक्यात जेव्हा किडनीच्या आजारावर एखादा तज्ज्ञ डॉक्टरांनी अनालिसिस केलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला आता या आजारावर पुन्हा डायलिसिस करावं लागेल, तर त्यावेळेस आमच्या या सर्व शेतकऱ्यांना किंवा आदिवासी जनतेला मोठ्या या संकटांना तोंड द्यावं लागत असेल. इथून तो आमचा पेशंट एकतर नाशिकला जायचा, एकतर मालेगावला जायचा आणि नाहीतर धुळ्याला जायचा. त्यावेळेस अनेक समस्यांना तोंड देत असताना अनेक संकल्पनातून आमच्या या अपेक्स हॉस्पिटलच्या सर्व मुख्य प्रवर्तकांनी ही योजना आमच्या महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त विद्यमाने आणली. मी मनापासून त्यांचं कौतुक करतो, कारण की आजही आमचा हा समाज फार अंतरापासून दुर्मिक्स होता आणि त्यांना इथं ही सेवा करण्याची संधी अपेक्स हॉस्पिटलच्या माध्यमातून आमच्या या तालुक्यात होणार आहे. यात प्रामुख्याने आमच्या या baglan तालुक्यातील आजही माझ्या अंदाजाने 50-60 पेशंट डायलिसिसवर असतील, ते धुळ्याला जात असतील, नाशिकला जात असतील. प्रामुख्याने आमच्या या यशवंतराव महामंडळाच्या सतनगरीत अपेक्स हॉस्पिटलमध्ये ते येतील आणि चांगल्या पद्धतीने सेवा देण्याचं काम अपेक्स हॉस्पिटलचे सर्व मुख्य प्रवर्तक यांच्या माध्यमातून करण्यात येईल. आणि यात प्रामुख्याने महाराष्ट्र शासनाच्या ज्या ज्या योजना असतील त्या योजनेच्या माध्यमातून मोफत असं डायलिसिस आपल्या अपेक्स हॉस्पिटलमध्ये करण्यात येईल असं त्यांच्या सर्व मुख्य प्रवर्तकांच्या माध्यमातून आणि एका अनुभवी तज्ज्ञ लोकांच्या माध्यमातून, खास करून नाशिकचे डॉक्टर देवळीकर साहेब आले आहेत आणि इथं म्हणजे आम्हाला संजीवनी देणारे आमचे गुरुवर्य डॉक्टर म्हणजे राजकारणातले पण आहेत, आपल्या आरोग्यातले पण आहेत, इतर साहित्यिकमधले पण आहेत, म्हणजे सर्व समाजामध्ये सर्व समावेशक असलेला अष्टपैलू नेतृत्व डॉक्टर किरण आहिरे यांच्या नेतृत्वाने ही संकल्पना राबवण्यात आली. मी या सर्व अपेक्षा हॉस्पिटलला सर्व स्टाफला शुभेच्छा देतो आणि जनतेने याचा पूर्णपणे लाभ घ्यावा असं आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ॲपेक्स हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर किरण आहिरे यांनी सांगितले की आपण सर्जन आहोत. पुणे, मुंबईसारख्या शहरात सेवा न करता आपल्या मातीतील आदिवासी बांधवांसह ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेची सेवा करून पुण्य कमवण्याचा उद्देश ठेवला. आज ॲपेक्स हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या सर्व शस्त्रक्रियांसह विविध आजारांवर उपचार होत असल्याचे सांगितले.
वर्धापन दिनानिमित्त आमदार साहेब आलेत आणि त्यांचं आमचं डायलिसिस युनिट त्यांच्या हातात सुरू झालं. कदाचित आमचं भाग्य उजळेल आणि त्याहीपेक्षा या पंचक्रोशीतील जे किडनीचे आजारी पेशंट आहेत, आजार आहेत, अशा लोकांना डायलिसिस सुविधा उपलब्ध होईल आणि ते पुढे चांगल्याप्रमाणे देता येईल. जसं आमचं सर्व प्रकारची आम्ही सर्जरी करतच आहोत, पण आता त्या अजून एक मानस जो आमच्याकडे लाभला आहे ते म्हणजे डायलिसिस युनिट. आणि ते डायलिसिस युनिट चालवणारे एक तज्ज्ञ डॉक्टर आमच्याकडे आलेले आहेत आणि ते त्याला सेवा द्यायलाही तयार झाले आहेत. त्याचं ओपनिंग आज आपले माननीय आमदार दिलीप मंगळू बोरसे साहेबांच्या हस्ते झाले. त्यांनी आशीर्वादही दिले. त्यांचा अशीच मदत आम्हाला लाभो आणि आम्ही डायलिसिसची परंपरा चांगली चालू ठेवावी अशी मी आमच्या डायरेक्टर लोकांकडनं आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. आणि आमदार साहेब इथे आलेत, त्यांचा बहुमूल्य वेळ त्यांनी आम्हाला दिला, त्यामुळे मी त्यांचा आमच्या डायरेक्टर थ्रू त्यांचा आभार मानतो आणि त्यांनी असंच पुढे आम्हाला मदत करावी अशी त्यांना विनंती करतो.
यावेळी ॲपेक्स हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रवीण खैरनार, स्त्रीरोग तज्ज्ञ doctor Seema Khairnar, doctor Kiran Patil, doctor Nitin Godbole, doctor Yogesh Vinchu, doctor Pravin Ahire, doctor Ashok Gosavi, Rohit Nikam, Gaurav Jadhav, जनसंपर्क अधिकारी संदीप सोनवणे उपस्थित होते. वंध्यत्व निवारण शिबिरास मोठा प्रतिसाद मिळाला. डॉक्टर उमेश मराठे यांनी रुग्णांच्या समस्या जाणून तपासण्या केल्यात. यावेळी रक्तदान शिबिरही संपन्न झाले. प्रमुख पाहुण्यांसह उपस्थित रुग्णांचे स्वागत सर्जन डॉक्टर किरण अहिरे, डॉक्टर प्रवीण खैरनार, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सीमा खैरनार यांनी केले.
I News.